महायुतीच्या मेळाव्याला शहर जिल्ह्यातून राष्ट्रवादी दादा गटाचे हजारो कार्यकर्ते सहभागी होतील असा दावा शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी केला.
14 जानेवारीला नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच महायुतीतील सर्व घटक पक्षांचा संयुक्त मेळावा जुळे सोलापुरातील जामगुंडे मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला असून या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांच्या पार्क चौक येथील संपर्क कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची महत्त्वपूर्ण बैठक महायुती घटक पक्ष संयुक्त मेळाव्याचं नियोजन करण्यासाठी आयोजित करण्यात आली होती. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी 14 तारखेला संपूर्ण राज्यभर आयोजित मेळाव्याला मोठ्या संख्येनं पक्षातील कार्यकर्त्यांनी उपस्थित राहण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या नेतृत्वात या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीस सर्वच प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.